काल पंढरपूर या ठिकाणी अनिल सावंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की शिवाजीराव सावंतनी घेतलेला परवाचा जो निर्णय आहे आमदार बबनदादा शिंदे यांच्या मुलाला पाठिंबा द्यायचा, तो निर्णय त्यांचा वैयक्तिक एकट्याचा आहे आणि सावंत परिवार हा त्यांच्याबरोबर नाही. आणि मग पेपरला क्लिप पडली की सावंत परिवार हा अनिल दादांच्या बरोबर असल्यामुळं शिवाजीराव सावंत एकटे पडलेत. आणि त्यांनी जे काही पै पाहुणे त्यांचे म्हणजे पाहुणे रावळे बोलवून घेऊन ती पत्रकार परिषद घेतलेली होती. सावंत परिवार म्हणजे त्यांचे इवाई जावाई किंवा त्यांचे मेहुणे हे कोणी नसून सावंत परिवारामध्ये राजकीय फाउंडेशन शिवाजी सावंतचं मूळ एकोणीसशे ब्याण्णव पासून आहे आणि राजकारणाची सुरुवात मी एकट्याने केली आणि कुठल्याही पाहुणे रावळेच्या जीवावर माझं राजकारण उभा नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगायची आवश्यकता नाही की सावंत परिवार हा पाहुणे रावळा हा सावंत परिवार कधी आहे, यावेळेस नातेसंबंध जुळल्यानंतरचे पाहुणे ते राजकारणाची सुरुवात करायला त्यांची आमच्यापासून आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी कोणी काम केलेलं नाही. आणि जे त्यांनी पाहुणे रावळे तिथं बोलवले ते आम्ही असं सांगणार आहे असं बोलून नाही, काम आहे आणि आपल्याला बो भेटायचं चर्चा करायच्या या संदर्भात त्यांनी बोलवले. आणि मूळतः महाराष्ट्रामध्ये राजकीय घराणं सगळ्यात मोठं हे सावंत घराणं आहे जे एका ताकदीनं उभं आहे आणि ते फोडण्यासाठी अकलूजचे mohite patil यांनी रामकाका मस्के आणि श्रीमंत कोकटे या दोघांना सुपारी दिलेली आहे आणि त्या दोघांनी हा सगळा कट कारस्थान करून त्यांना एकत्र बोलवून कालची पत्रकार परिषद झालेली आहे. परंतु मी एक सांगू इच्छितो की असं जर त्यांना वाटत असेल की shivaji sawant एकटा आहे तर मी shivaji sawant असं सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो, मग ते पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, माढा तालुका असेल, माळशिरस असेल, या तालुक्यातल्या सर्व तमाम कार्यकर्त्यांना जे shivaji sawant बरोबर पहिल्यापासून काम करतायत त्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की तुम्ही पंढरपूर तालुका आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये महायुतीचं काम करावं. माझी शिवसेना शिंदे गट असेल, उबाठा गटातले माझे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना मी विनंती आणि सूचना करतो त्यांनी आजपासून माझ्याशी राहायचं असेल तर महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो.